घे मग पुढे.
या ना तुझी ठेव.
तुझं ताट बीट काहीतरी दिता.
ह्या जसं पाठ राखी आता सगळ्यात उशिरा उठणार आहे.
ते डाया तीन सोड, ते डाया तीन सोड रे.
आमचं की रे सोडताना एवढी घट्ट गाठ मारलेली, मला सोडायला तर नव्हतं.
नाही नाही.
आपण त्यातले नाही.
त्याची मा काढ उद्या बकडे आती.
ह्याला घालतात माळेला.
नाव सांग.
नाव सांग वाजराव. मी सांगू.
पाणी आणलं.
ए जरा कपडा मार.
ए, दोन्ही हात नाही.
डबल गाठ मारले, एका हातात कशी सुटते?
तरी पण कशी पण ते सोडू होय.
गळ्यातून काढणार बघ.
तीच तर मजा असता. त्याका निसायटी असतली, त्याका निसायटी गाड असतली, पण तुझी
अरे दोन्ही हात नाही रे बाबा.
नाही नाही.
एका
माझी निसायडी होती.
तुझी निसायटी असतली आणि त्याची ह्या असतली.
ह्या असतली.
दोन गाठी.
दाती सोडूची असतात.
असं असता काय?
हो, म्हणून त्याका एका हातान सोडूची असता.
चव्हाण काढ.
आणि त्याका ह्या करून ठेवतले निसायटी गाठ घालून.
गोट्या गोट्या मी चाकवण कापलेलं.
नाही नाही.
होय.
अशीच असते. म्हणजे दातात कोणी सोडी असा नसता दाताचा.
एका हातात दोन्ही गाठी सुटते.
कसे पण सोडूचेच असतात म्हणून कधी पण आता त्याच्या हळकुंडा सुद्धा हळकून सोडला नाही ना, हळकुंडा पण तसंच असतं.
आता हे अडकलं वाटतं ताई, काढ का जरा.
मी ज्याने गोटल्या घेतल्याने एक दोन किती दोन खांब उपर हा त्या पोरसा त्याका सांगलो तू उठ, काही करू नका आपण.
झाला.
गडबड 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 करू नको. अशी बसेल, अशी बसेल समोर.
नका ते उशी समोरच असू दे.
कलर झाला रे त्याच्यात.
जा कोण गोटूची अंगठी मी व्हिडिओ टाकली गोटूची.
हे घातले ना.
अजून काय गेम?
मी व्हिडिओ करतो.
दमशराज.
शोधा सायली.
गावली गुंडे पण गावले.
अरे आहेच नाही त्याच्यामध्ये.
गावली.
ठेवलीच नाही पुराणी.
ही कोणाची?
बघू हा.
ताई परत. ताईची ती रवा दे.
दे आता.
परत घाल आणि साक्षी हे कर. पाच चान्स असतात.
कोणची कोणाची नको, तुमची शोधून काढा.
पहिला राज्य वहिनी ना.
फोटो फिक्सिंग करू नको. हा.
चला, सेकंड. ओ गोटू का आता थर्ड चान्स गोटूलाच मिळाली की ग.
परत पाडायला.
साबण घालू होतो.
ताई, लवंग.
लवंग लवंग.
ए, आता लास्ट चान्स आहे हा. मग पाच करूया, चला.
काल एक आजी नारळ घ्यायला गेली. दोन नारळ दी, दोन.
चला, सुरू.
तोच मी तुला फॉरवर्ड केला ना मी.
मिळाली. साक्षी, नीट का जरा ढवळ.
पाणी नको ग, आतमधलं आलं.
त्याच्यात खूप काय काय घालतात. खूप काय घालतात.
नाही, इसापुरा. भाऊजी, बाय बाय.
बाय.
लवकर या.
चला, सुरू सुरू.
मॅनेजमेंट ठीक नाही.
ओ.
To all, to all.
To all.
Sayali, घाबरा नको, बिंदास.
हा सायली, तुकाच मिळाक वई.
बघ झाला.
येस.
पिंजरीचे डाग पडले. हात नको लावू, हात नको लावू, साडी. डाग पडले तेव्हा. हा ना, डाग हा पिंजरा. इथं डाग जायला नाही स्क्रीनवरचो पण.
हा, चल.
सायली, सायली.
आ.
अरे तो पाण्यात पण
हे ते घाल घालतात.
ताई, तुझी अंगठी घे.
घाल हातात घालतो.
अजून एक अंगठी आहे.
ताई.
बघा बघा आजी.
काय अगोदर जिलेबी होती ना.
बिस्किट पकडू काय? जिलेबी नाही ना.
तोंडात पकडू काय काय?
आणून ठेवूनची नाही जिलेबी.
जाऊया ते एक एक गेम करतो तू आमच्या त्यावेळी काय बोलवू नाही आमका तू.
Be happy.
Happy always.
बरोबर नाही काय तुमच्याकडे तुकडे केलाय तो.
खाली करकी जरा.
काय गो?
सुयोग आले की हा.
बघा मामी आणि काय.
बघा.
सुयोग, सुयोग.
वहिनी आ गई ना.
सोनी वरची वरची उचलायचं खायला.
हा, ठीक आहे.
खाया.
खाओ खाओ.
हा, आपला दे खाया. पाहिली का?
का का काय नाही खेळ.
हो, घे चल.
खेळ काय आहे?
ए दादल्या. सुयोग, सायलीकडे दे जरा.
या वहिनी.
अरे दोघं एकत्र यायला पाहिजे असं थोडा.
या ना.
असं गेम थोडा असतो.
1 2 3. या दोघं.
मध्ये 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 हा.
बिस्किट लय लहान झाला तर आता लागतं.
नाही, ह्याच्यापेक्षा लहान लवंग असता.
बांधताना समजा.
मारी असत मग हे. मारी बिस्किट होती त्याच्यात.
हो.
आमका एकाच गावला पियूचा बिस्किट हॅपी हॅपी.
गोड सायली.
हळकुंड कसं सोडतात ते दाखवतो.
हळद काढणी.
पाणी आणू आता गरम डोक्यावर घालायला ह्या दोघांना.
खाऊन आणली मा करून अर्धा पाणी अर्धा.
ती अर्धा.
बहिणीचं काम असा.
बहिणीचं काम करू नका हो.
चल चल.
बहिणी जरा साडी घेऊन.
चला सायली, सुरू तोड.
ती शेवटपर्यंत छोटी व्हायचं तोडू होई हा. एकदा तोडून ना.
असा असा तर मग आम्ही लवंग ती दालचीन आजीन छोटी करतो.
ए, हात नाही, हात नाही, सपोर्टिंग नाही.
पंचवारी आहे.
ए, तुटत नाही तर मला सुद्धा. सोडू नको रे, तोंडात
तू दातून घट्ट धर. म्हणजे ती तोडू होईल. समजलं ना? हा, चालेल.
भाऊ, एक्सक्यूज मी.
मग ओरडलं तर लवंग.
भाऊ सारखा.
दादल्या ह्याच्यावर सगळ्या असा असता की वर्चस्व, त्यामुळे सोडू नको.
तू तुका अगोदर सांगला, तू एकदम ढिलो पडा नको.
हा, अजून आता बारीक व्हायचं तोडू पाहिजे.
छोटो आहे पण दातात दगड.
कोलगेट वापरतात का वापरतात? काठीवाली बघायसारखी.
ते अगोदर तोडलं असतं. तू अगोदर तोडून ठेवले आतमध्ये.
काय तुम्ही वरडता उद्या मी दालचिनी.
अगोदर दालचिनी लवकर तुट.
नाही म्हणाले किती.
ब्रश केलाय ना?
आता बाजूला सर.
हे बस सायली, असा करूचा चप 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 त्या हातान.
चप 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 फिरवायचं ना.
आवाज येऊ ना चप चप.
बस बस. अगं टाकल्यावर मार. थंड लागला बाबू.
बाबू लवकर अगे राव घे काकी.
काकीने तुझं नाव सुद्धा बाबू ठेवलं ना. बाबा काय झालं? सगळं बाबू.
एक एक नवीन बाबू ऍड झालो आता. बाय झाला बाय.
जाऊया कटाप शाहू कटाप होता तुया दादल्या.
दोन्ही हातलाय.
हा.
मार मार टकल्यावर मार.
चापटी मार चापटी. राज राज बघ राज.
मार मार.
साबण साबण काय ना.
नंतर असतं ते.
आता शेवटी बादली कशी अंगात घेते तशी ती बादली घाल.
झालं तुला कसा चला कसा.
थंड घालू घाल काय आता.
कडक लागू इतकेच पाणी गरम घालू ना.
थंड घालू तू बांधले.
ते.